विनंती आहे की त्यांनी दोन मिनिटं जागेवर शिवगर्जनेसाठी उभं राहायचंय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वैष्ठित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्वांनी आपले स्थान ग्रहण करायचे. मित्रांनो, मी दर्शनी अलका गिरीश गायकवाड, गुड शेफर्ड शाळेची विद्यार्थिनी, इयत्ता दहावी अ मध्ये शिकत आहे. माझ्या विषयाचे नाव रयतेचे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज आहे. रयतेचे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे वर्तन नीतीचे, न्यायाचे, स्वधर्मपरायणाचे आणि पराक्रमाचे होते. साडेतीनशे वर्षाच्या गुलामगिरीच्या बंधनातून मुक्त करून हिंदवी स्वराज्याला सुख आणि शांतीने जगण्याचा अधिकार शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी प्रजेला दिला. शिवरायांनी बादशाच्या, सुलतानाच्या मगरमिठीतून प्रजेला मुक्त केले. अधिक परिश्रम करून शिवरायांनी महाराष्ट्र भूमीत स्वराज्य स्थापन केले. आता सांगा, शिवराय कोण होते? कोणी सांगणार शिवराय एक योद्धा व महापुरुष होते. ज्यांनी अफजल खानाचा वध केला ते शिवराय होते. पण मी सांगते माझ्या राजाचा खरा अर्थ काय होता. छ छत्तीस हत्तींचा बळ असणारा, त्र त्रस्त मोगलांना करणारा, प परत न फिरणारा, ती तिने जगाला जाणणारा, शी शिस्तप्रिय, वा वाघनखे असणारा, जी जिजामातेचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारा, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा तोच छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. माता जिजाऊ आणि वडील शहाजी राजे यांनी त्याचे पालन पोषण केले. सुसंस्कार, शिक्षण, न्यायशास्त्र, युद्धशास्त्र, राजकारभार, प्रजाहितदक्ष राजकारभार याच्यात शिवराय तरबेज झाले आणि एके दिवशी त्यांनी त्यांचे सहकारी मर्द मावळे यांच्या साहाय्याने महाराष्ट्र भूमीत स्वराज्याचे तोरण बांधले.
हिंदवी स्वराज्याची स्थापना करून प्रजेचे भयमुक्त केले. स्वराज्याची स्थापना झाली तरीही स्वराज्याभोवती शत्रूचा सुळसुळाट कायम होता. शत्रूंचा बंदोबस्त तर करायचाच होता, कारण स्वराज्यात अनेक गड किल्ले होती. शत्रूंचा बिमोड झाल्यावर त्यांनी प्रजेच्या कल्याणाकडे लक्ष दिले. प्रजेवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ नये म्हणून ते दक्ष होते. राजाच्या राज्यात न्याय मिळत होता. प्रजेच्या हितासाठी आणि हक्कासाठी त्यांनी अनेक योजना सुरू केल्या. शहाजीराजेंची सुटका, अफजल खानाचा पराभव, स्वतःची पणाहून सुटका, मोगल साम्राज्यातून सही सलामत परतीचा प्रवास, या सगळ्या रोमांचक गोष्टी त्यांच्या जीवनात घडत गेल्या. त्यांचा राज्याभिषेक झाल्यावर ते छत्रपती म्हणून जाणू लागले आणि स्वराज्यात जनता सुख समाधाने नांदू लागली. राज्यकारभार शिस्तीने चालावा यासाठी त्यांनी अष्टप्रधान मंडळ नेमले. त्यांनी अनेक मोहिमा काढून त्यांनी अनेक मोहिमा काढून शत्रूंना बिमोड केले. स्त्रियांबद्दल त्यांच्या मनात आदर होता. प्रजेच्या दुःखाचा नाश करणारा व सुखाचा विचार करणारा हा एक लोकनायक होता. खऱ्या अर्थाने हा एक रयतेचा राजा होता. अखेर रायगडावर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी या युगपुरुषाची प्राणज्योत मावळली. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून मायेने रयतेची सेवा करणारा फक्त आणि फक्त माझा शिवबा होता, फक्त आणि फक्त माझा शिवबा होता. शेवटी मी एकच बोलणार आहे की पन्नास वर्षाचा कालावधी असून सुद्धा त्यांनी रयतेची मायेने सेवा केली. एकदा एकच एकदा जोरात घोषणा होत्या, शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद.